चाळीस हजारांच्या चाळीस हजार कोटी रुपयांच्या कॉन्ट्रॅक्टर उद्या आंदोलन करणार आहे पाहतो एकीकडे एक, एक, एक योजना राबवली जाते पैसे वळवले जातात अशी चर्चा आहे तर काही खास बघा योजना कोणत्याही राबवल्या जात नाहीत महाराष्ट्रामध्ये आणि भविष्यामध्ये पुढल्या महिन्यामध्ये सरकारी कर्मचाऱ्यांचे पगार होतील की नाही अशी भीती सरकारी कर्मचाऱ्यांच्या वतीनं त्यांच्यातल्या संघटनेतल्या नेत्यांच्या वतीनं मला वारंवार आमच्याकडे व्यक्त केली जाते के। पगार होणार नाहीत कर्मचाऱ्यांचे माझ्याकडे अशी माहिती आहे की या वेळचे सुद्धा सरकारनं ओवरड्राफ्ट घेऊन दिलेले आहेत ओव्हरड्राफ्ट काल प्रधानमंत्री मोदी आले त्यांनी हजारो लाखो कोटींच्या योजनांच्या घोषणा केल्या पैसे कुठून आणणार आहेत लाडकी बहीण योजनेचे सुद्धा द्यायला पैसे नाही आहेत खरं म्हणजे बाजूला मध्य प्रदेश आहे मुख्यमंत्र्यांनी मध्य प्रदेशची माहिती घ्यावी मध्य प्रदेशमध्ये लाडकी बहीण योजना बंद पडलेली आहे तिकडल्या अर्थ खात्याच्या सचिवांनी त्या संदर्भात जो अहवाल दिला तो ही योजना अशा प्रकारे आपल्याला चालवता येणार नाही राजकीय फायद्यासाठी महाराष्ट्रात सुद्धा लाडक्या बहीण योजनेचा हप्ता दुसरा किंवा तिसराच मिळेल चौथा देण्याची ताकद या सरकारमध्ये अजिबात नाही तिजोरीत पैसे नाहीत सरकारी कर्मचारी शिक्षक पोलीस सुद्धा पगार होणार नाही आहेत ओव्हरड्राफ्टवरती सरकार चाललेलं आहे म्हणजे कर्जावर अशा परिस्थितीमध्ये चाळीस हजार कोटी पन्नास हजार जे आम्ही आकडे जे ऐकतो आहोत ते अत्यंत चिंताजनक आहेत बरोबर ना कोणाकडे पैसे आहेत त्यांनी दाखवावं बॅलन्स शीट या राज्याचंच एकनाथ शिंदे हे जे उडतायत आहेत योजना घेऊन त्यांनी जरा जमिनीवर पाहावं काय परिस्थिती आहे लाडक्या बहीण योजनेच्या कार्यक्रमात मोदी येतात पण बहिणी कुठे आहेत खुर्च्या रिकाम्या आहेत मा बहिणी नाही माहिती आहे हा दोन तीन महिन्याचा खेळ आहे एकतर हे सरकार राहत नाही हे मुख्यमंत्री राहत नाहीत सरकार बदलणार आहे त्याच्यामुळे लाडक्या बहिणींच्या माध्यमातून जी काही मते मिळवायचा प्रयत्न होईल तेवढाच सुरू आहे इथे लाडके यांचे बेरोजगार नाहीत लाडके शेतकरी नाहीत त्यांची अवस्था खराब आहे लाडके सरकारी कर्मचारी नाहीत लाडके पोलीस नाहीत लाडके ठेकेदार आणि लाडकी बहीण ठेकेदारांना सुद्धा त्यांच्या कामाचे पैसे मिळत नाहीये पन्नास पन्नास हजार कोटीची देणी थकलेली आहेत आणि उधारीवर काम चालू आहे ठेकेदार मंत्रालयामध्ये बसून आहेत लहान मोठे ठेकेदार त्यांच्याकडून कमिशन घेतलेले आहे कामाच्या बदल्यात ठेकेदारांकडून चाळीस टक्के पण त्यांची बिलं अद्याप मिळाली नाही चाळीस टक्के इन ॲडव्हान्स हे जे सरकार आहे एकनाथ मिंदे यांचं स्वतः मुख्यमंत्री मिस्टर फोर्टी पर्सेंट आहेत त्यांचे चिरंजीव मिस्टर ट्वेंटी पर्सेंट आहेत बरं का आणि खालचे इतर सगळे मिस्टर टेन पर्सेंट आहेत त्याच्यामुळे सिक्स्टी पर्सेंट जे आहेत हे ठेकेदारांकडून कॉन्ट्रॅक्टर मंडळीकडून आधीच वसूल केले जातात आणि या राज्यात काम करणारे सर्व ठेकेदार जे आहेत थे है। पकार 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 सिविक, पकार ते भिकेल आणि कंगाल झालेला दिवाळी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांची तशी योजना दिसते आहे की सरकारी कर्मचाऱ्यांना पगार नाही बोनस नाही पोलिसांना पगार होणार नाहीत हा शिक्षकांचे पगार होणार नाहीत अंगणवाडी सेविक वाडी सेविकांचे पगार होणार नाहीत त्याच्यामुळे लाडक्या बहिणींच्या राजकीय खेळामध्ये उर्वरित महाराष्ट्राचा जो वर्ग आहे त्यांची दिवाळी अंधारात जाण्याची भीती आम्हाला वाटते कारण या सरकारला कोणतेही नीती आणि दिशा नाही धोरण नाही बर आणि सुरू झालेली आहे शिवसेनेमध्ये आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये मोठ्या प्रमाणात इन्कमिंग येत मोठ्या प्रमाणात काल आपण पाहिलं असे डोंबोलीतले तरुण कार्यकर्ते जे एका विशिष्ट परिस्थितीत मिंदे गटात गेले दीपेश म्हात्रे ते पुन्हा त्यांच्या कार्यकर्त्यांसह इथे आले मी काल जळगाव धुळे भागामध्ये होतो मालेगावला होतो नाशिकला होतो त्या भागातून लवकरच मोठ्या प्रमाणात इन्कमिंग होईल आणि हे सगळे लोक शिवसेनेबरोबर उद्याच्या विधानसभेत काम करतील आणि आमच्या जागा निवडून आणण्यासाठी मदत करते हर्षवर्धन पाटील आज राष्ट्रवादीत येत आहेत त्यांचं आम्ही स्वागत करतो हर्षवर्धन पाटलांच महाविकास आघाडीत येणं जागा निवडून आणण्यासाठी मदत करतो याला जोडून हर्षवर्धन पाटील आज राष्ट्रवादी त्यांचं आम्ही स्वागत करतो हर्षवर्धन पाटलांच महाविकास आघाडीत येणं हा आमच्या सगळ्यांसाठी शुभ शकून आहे हर्षवर्धन पाटील एक सुरुवात आहे त्याला म्हणतो येतो आभी झाकी आहे पिक्चर अभी बाकी है कळेल ना आता कोण कुठे आहे आणि कोण कुठे जात आहेत ते ज्या दिवशी आचारसंहिता लागेल या महाराष्ट्रात त्या दिवशी महाविकास आघाडीमध्ये येण्याचा प्रवाह आणि ओघ कसा वाढतोय हे तुम्हाला दिसेल मुख्यमंत्री एकनाथ बघा हे जे बापाशी भिडू मुलाशी भिडू तुमच्या गुंडांशी भिडू तुमच्या पोलिसांशी भिडू भिडूच भिडू भीडु। चिंता करू नका आताही भिडतोच आहोत मोदी आणि शहाची कवच कुंडल आहेत बरं का ही कवच कुंडल आहेत म्हणून तुमचा हा आवाज आणि मस्ती सुरू आहे ज्या दिवशी कवच कुंडलं जातील त्या दिवशी ही भिडण्याची भाषा तुम्ही करणार नाही आणि माननीय उद्धव साहेब जे वक्तव्य त्यांच्या चिरंजीवाविषयी केलं आहे त्यांच्या चिरंजीवाचे प्रताप काय आहे ते एकदा आपल्या वडिलांनी समजून घ्यावेत मंत्रालयातल्या प्रशासनावर ठेकेदारांवर ज्या पद्धतीची अरेरावी हे चिरंजीव करतायत राज्याच्या इतिहासामध्ये वर्षा बंगल्यातून अशी दादागिरी कधी झाली नव्हती जर मुख्यमंत्री फोर्टी पर्सेंट आहेत मिस्टर तर त्यांचे चिरंजीव मिस्टर ट्वेंटी पर्सेंट आहेत वर्षा बंगल्यावरती लुटीचा माल गोळा होतो आणि ते मोजण्याचं काम चिरंजीव आणि त्यांची टोळी करते सगळ्यांना माहिती आहे ठेकेदारांना धमकावतंय कोण आएस अधिकार वर्षा काम धमका चिरंजीव करता है तो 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 राजनीतिक खेल है पूरा बाजू में मध्य प्रदेश है आप जाकर देखिए योजना शुरू है या नहीं वहां के जो वित्त सचिव है उनका आदेश देखिए आप क्या है ये बहुत ही इनवेलिड एक योजना है जो फलदायी नहीं होगी और पूरी अर्थव्यवस्था चरमरा जाएगी और गई है मध्य प्रदेश एक ऐसा राज्य है वहां इस प्रकार की योजनाएं बहुत चल, चलाई और आज ये लाडली बहन योजना वहां भी बंद हो गई है तो महाराष्ट्र में कौन से हिसाब से चलेगी हजारों करोड़ का कर्जा लेकर काम कर रहे आज ठेकेदार का आंदोलन है सभी काम तो करके लिया उनसे कमीशन लिया फोर्टी परसेंट ट्वेंटी परसेंट और उनका भुगतान नहीं हो रहा है वो बेचारे सभी ठेकेदार जो है वो आज मंत्रालय में जाके आंदोलन करने वाले हैं ये स्थिति है अब ये बहन योजना और एक महीना चलाएंगे बाद में बंद कर देंगे पैसा कहाँ है किसके पास है दिवाली के समय हमारे जो सरकारी कर्मचारी का पगार नहीं होगा उनका वेतन नहीं होगा पुलिस उनका वेतन नहीं होगा टीचर्स उनका वेतन नहीं होगा ये होगा ये हो रहा है सब लाडली बहन योजना के राजनीतिक चक्कर में सर हरियाणा में पच्चीस सीटों को लेकर काटी की टक्कर दिखाई जा रही है वहां पर देखिये बीजेपी बीजेपी का रहे हैं संभाल लेगे संभाल लेंगे भी घोटाला करेंगे पोस्टल बैलेट में आप देखिए महाराष्ट्र में क्या है ना उनकी ताकत पोस्टल बैलेट में है तो सबको हमको सतर्क रहना पड़ेगा हरियाणा बीजेपी हार गई जम्मू कश्मीर बीजेपी हार गई महाराष्ट्र बीजेपी हार रही है और झारखंड भी बीजेपी हार रही है थैंक यू मुख्यमंत्री और उप मुख्यमंत्री दिल्ली दौरे पर है विधानसभा देखिए दिल्ली दिल्ली में जाना जो है वो टाल नहीं सकते उनके बॉस दिल्ली में है उनके जो आका है उनके जो मालिक है वो दिल्ली में है तो उनको मुजरा करने के लिए जाना पड़ता है दिल्ली में एक जमाने में दिल्ली में ब्रिटिशों की सत्ता थी तो वहां भी जाना पड़ता था लोगों को उससे पहले मुगलों की सत्ता थी औरंगजेब थे अकबर थे तो उनको भी यहाँ से कुछ लोग जाते थे ये उनके वंशज चलिए कौन धमकी दे रहा है सीएम क्या धमकी देंगे ये जो धमकी दे रहे है, है अमित शाह की गृह मंत्रालय की ईडी सी बी पुलिस है पोलिस है इसलिए धमकी दे महीने के बाद धमकी देने लायक नहीं रह गए ये लोग